श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता याची माहिती तर बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घटस्थापनेसाठी तीन ऑक्टोबरला हे दोन मुहूर्त आहे. या दोन्ही मुहूर्तावर केव्हाही तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापना करण्यासाठी सकाळचा अभिजित मुहूर्त आहे. हा मुहूर्त म्हणजे सकाळी सव्वा सहा ते साडेसातपर्यंत म्हणजे सात बावीसपर्यंत हा मुहूर्त आहे. या वेळामध्ये घटस्थापना तुम्ही करू शकता. पण अनेकांना यावेळी घटस्थापना शक्य नसते, कारण सकाळचं आवरून घर स्वच्छ करून घराची सजावट तुम्हाला सगळं काही करायचं असतं. मग यावेळी एकदम सकाळ या गोष्टी शक्य नसल्यास म्हणून दुपारचा एक मुहूर्त आहे, त्या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही घटस्थापना ही करू शकता. तो दुपारचा मुहूर्त आहे अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ते दु ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा दुसरा मुहूर्त आहे. आता हा मुहूर्त अतिशय थोडेच आहेत, म्हणजे एका तासाच्या आतच तुम्हाला पूर्ण घटस्थापना करायची असते. तसं पाहिल्यास थोडंच करायचं असतं, पण सगळ्या गोष्टी आपण सगळ्या गोष्टी आपण आवर्जून सांभाळून करत असतो. म्हणून आधीच काय करायचं, सगळ्या गोष्टींची व्यवस्था करून ठेवायची. एका कोपरमध्ये ताटामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याजवळ आणून ठेवायच्या आणि मग घटस्थापना करायला सुरुवात करायची. यामुळे एका तासामध्ये तुमची घटस्थापना होऊन पूर्ण होईल आणि मुहूर्तसुद्धा टळणार नाही. अशा प्रकारे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.